मुंबईच्या अगदी जवळ निसर्गसंपन्न असलेला आणि इझी ट्रेकिंग असलेला असा हा किल्ला तुम्हाला माहिती आहे का? Welcome to Karnala minivlog. इथून आत गेल्यावर समोरच आम्ही बाईक पार्क केली, तिकीट काढलं आणि ट्रेकिंगला सुरुवात केली. नुकताच पाऊस पडून गेल्यामुळे थोडीशी हिरवळ दिसत होती आणि हे असे छोटे छोटे प्राणीसुद्धा वाटेत दिसत होते.
मगाशी तो माझ्या हातावर बसला.
या घनदाट जंगलातून आम्ही रमतगमत ट्रेकिंग करत चाललो होतो. साधारण पाऊण तास चालल्यानंतर हा सुळका दिसायला लागला. वाटेतच कर्णाई देवीचं हे छोटंसं मंदिर आहे. इथून पुढे आलो आणि डोंगरांचा हा असा पॅनोरामिक व्ह्यू दिसायला लागला. हा ऊन सावल्यांचा खेळ, हे दाटून आलेले ढग, हे सगळं दृश्य वर्णन करण्यापलीकडचंच आहे, नाही का? असे अप्रतिम नजारे बघत आम्ही किल्ला चढत होतो. ढग दाटून आले आणि हळूहळू पावसाचे थेंब अंगावर पडायला लागले. पावसामुळे खूप धुकं दाटायला लागलं होतं. किल्ला पूर्ण चढून वर गेलो तेव्हा ढग इतके जवळ दिसत होते की जणू काही आपण स्वर्गातच आहोत की काय असं वाटत होतं. तर मंडळी, हा स्वर्गीय क्षण अनुभवण्यासाठी तुम्हीसुद्धा इथे या.